गातच राहावे. झाले गेले विसरून जावे, पुढे पुढे चालावे, जीवन गाणे गातच राहावे, जीवन गाणे गातच राहावे.
ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आपण ऐकत आहात संघर्ष जीवनाचा मार्ग शिवभक्तीचा हे माझं आत्मकथन आणि या आत्मकथन भागामध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मंडळी, मागील भागामध्ये आपण ऐकलं ज्यावेळेस तानाजी तानाजी न जी मनामध्ये त्या बाईविषयी जी घेतलेलं येड आणि मी काय बातचीत केली त्याच्यामुळं खूप टेन्शनमध्ये आला आणि त्या बाईचं काहीतरी करायचं हा विचार त्याच्या मनामध्ये आणि आपल्या बाबत का असं झालं, मी एवढं निर्मळ प्रेम केलं, मी एवढं निर्मळ मनानं प्रेम करत असताना हिनं असं का करावं, मला धोका का द्यावा, हा विचार त्याला सतत संतावत होता. आणि आता काय झालं होतं, मी त्याच्याकडे गेलो, समजा आम्ही आलो होतो तिकडून, पण परत त्याच्या घरी गेलो होतो आणि कुणी नव्हतं घरी. दुपारच्या वेळी शांत एक दोनचा असेल दरम्यान वेळ, तर तो आपला त्याच्याकडे ते वाद्ये बरेच होते, हलगी, ते काय हलगी वगैरे, अजून पुन्हा ते तिंबडी आणि एक भोपळ्याचं वाद्य एक तारेसारखं, असं म्हणजे वाद्य वाजवण्याचा नाद होता त्याला. आणि शांत आपलं चाललं होतं त्याचं. आणि मी अचानक आपलं मस्त आपलं चाललं होतं त्याचं गाण्यात गुणगुणत होतं त्याचं ते, म्हणजे एक ते पिंजरा चित्रपटातलं गाणं एक, माझ्या काळजाची तार कुणी छेडली, कशी नशिबान थट्टा आज मांडली, माझ्या काळजाची तार कुणी छेडली, कशी नशिबान थट्टा आज मांडली. ते असं <laughs> एक चाललं होतं त्याचं, त्याच्या धुंदीत होता ते, म्हणजे एकंदरीत तो निराशेमध्ये होता. आणि एकदम मी अचानक गेलो आणि ते माझी सावली थोडंसं जाणवली त्याला दरवाजात, की त्यानं वर बघितले की त्यानं गप्प झाला, गप्प झाला.
तर मग बसलो. मग मी आता त्याला खुलवण्यासाठी मी दुसरं गाणं म्हणलं चालू केलं. त्यानं तसं म्हटलं तर मी गाणं म्हणायचं चालू केलं, या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे या जन्मावर. बसला गप. म्हणजे एकंदरीत त्याचं निराशा वगैरे ही बघून मी आपलं गुणगुण, जेणेकरून त्याला खुलवायचं होतं मला. म्हणलं मग काय चाललं तानाजी, काय नाही, असं केलं नसतं बस. मग लगेच त्यानं गोधड टाकलं, बसलो. तिथं मस्त वाटायचं त्याच्या घरामध्ये, एकदम शांत असायचं, सारवलेली जागा वगैरे, आणि मला खूप करमायचं त्याच्या घरामध्ये. घर साधं सिंपलच होतं, झोपडीच होती, म्हणजे एवढं काय असं नव्हतं, पत्रे वगैरे, पण खूप छान वाटायचं त्याच्यात. एक साधं सिंपल, पण टापटीप खूप होती ना त्याची, एक मस्त टापटीपमध्ये सामान ठेवायचं. तसं माझं नसायचं, अस्तव्यस्त पडलेलं असायचं माझं, पण ती त्याची टापटीप खूप चांगली होती. आता मी त्याच्याकडे गेलो होतो कशासाठी, की आता एक निरोप आलेला आहे मला, म्हणजे पाहुण्याचा, हे सांगण्यासाठी की आपल्याला मुलगी बघायला जायचंय, कधी जायचं, यासाठी मी त्याच्याकडे गेलो होतो. पण त्याचं ते अवतार बघून, त्याचे ते विचार बघून, गाणं वगैरे म्हणून मी थोडंसं शांत बसलो आणि म्हणलं बघूया, विषय काढूया हळूच. मग चालू केलं, म्हणलं मग आता झालंय का नाही, डोक्यातलं गेलंय का नाही, म्हणजे खूळ म्हणलं का बसलंय तीच म्हणलं, माझ्या काळजातली तार कुणी छेडली, हा कुणी छेडली रे म्हणलं, माझ्या काळजाची तार कोणी छेडली. <laughs> काय येडाय राव म्हणलं, एका बाईसाठी इतकं वेडा झालास म्हणलं तू, काय अरे अरे ही जन्म दिलाय देवानं, एखाद्यावर प्रेम करण्यापेक्षा आपल्या जीवनावर प्रेम करणं, या जन्मावर प्रेम कर, स्वतःवर प्रेम कर म्हणलं. असल्या भानगडीत कशाला घुसला रे येड्या, हा अरे स्वतःवर प्रेम, आपल्या कलेवर प्रेम कर म्हटलं, तुला टेन्शन नाही येणार. अरे ऐक बा, लेकरं बाळा आहे तुला, मी त्या दिवशी तुला समजावून सांगितले मागं बी, तुझ्या लक्षात काय येत नाही म्हटलं. लगेच त्यानं विषय काढला, मला खूप टेन्शन आलंय, मला असं का करावं तिनं, मग मी त्याला लेक्चर झाडायला चालू केलं. हे बघ तानबा, मी तुझ्यासाठी काय करू शकतो सांग, मी तू केलं का नाही, मी तिथपर्यंत आलो का नाही, आलो का नाही म्हटलं. मग तुझ्यासाठी करतोय ना प्रयत्न, पण ती आता समजा ती व्यक्ती नाही तशी तर कशाला प्रयत्न करायचा रे बघा, उगाच काहीतरी आपलं हातानं आपल्या अंगावर चिखल ओढून कशाला घ्यायचा म्हटलं, म्हणून नको. नाही पण येऊ का गुरु, त्या व्यक्तीला शिक्षा झालीच पाहिजे, कारण माझं जीवन बर्बाद केलंय. झालं अजून पहिल्यासारखं तिथंच आला. मग त्याला समजावून सांगायला चालू केलं, हे बघ तानबा, एक लक्षात घ्यायचं म्हटलं, तुझं जर खरं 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 प्रेम असेल ना, तिथे वासना नसेल ना, आणि तुझं खरंच स्वच्छ प्रेम असेल तर तुझा जो प्रेमाचा घात झालाय ना, घात म्हणजे विश्वासघात म्हणतो मी त्याला, तुझा विश्वासघात केलाय ना त्या व्यक्तीनं, तुझ्या प्रेमाचा विश्वासघात केलाय ना, त्या व्यक्तीला शिक्षा जरूर होते. तू शिक्षा द्यायची गरज पडत नाही, तुला कुठला मंत्र करायची गरज पडत नाही, तुला काही करायची गरज नाही, काहीच करायचं नाही. कशाला पाप घेतो तू, मी असं येऊ करेंगे आणि तेऊ करेंगे, काही करायची गरज पडत नसते रे. हे बघ, मी या मताचं तुला तर माहीत आहे ना, विनाकारण कुठल्या व्यक्तीला कुठलाही त्रास असू दे म्हटलं, हेच म्हणून नाही, तुझ्या प्रेमाचाच म्हणून नाही, विनाकारण कुठल्याही व्यक्तीला जर कोणी त्रास देत असेल, त्याचा कसलाही दोष नसेल तर देवापशी न्याय असतो म्हटलं. तो न्याय बरोबर करतो, फक्त वेळ लागतो थोडा, कारण देवाला काय असतं, खूप कामं असतात ना म्हटलं, सगळ्याचं बघायचं असतंय, आपला नंबर कधी येतो काय सांगता येते, तसा तुझा नंबर यायला वेळ लागेल, पण तुझं काम होईल. फक्त तुझं प्रेम शुद्ध असलं पाहिजे. तुझं प्रेम जर शुद्ध असेल, निर्मळ असेल गंगेसारखं, तर तुला न्याय नक्कीच भेटेल म्हटलं. लगेच भुसके म्हणला, कवा भेटायचा, मी मेल्यावर का? <laughs> अरे येड्या म्हटलं, मर कुठं म्हटलं म्हटलं तर भेटत असतो, थोडं दम काढणं म्हटलं, जरा दम काढणं. आपल्याच्यानं दम निघत नाही, दम निघत नाही, दम काढावं लागतं. काही गोष्टी चांगल्या होण्यासाठी थोडा वेळ लागतो. तुझ्या मनासारखी गोष्ट होईल, काळजी करू नकोस तू. मी म्हटलं ना तुला, तुझं प्रेम शुद्ध असेल, तर तुला नक्कीच न्याय भेटेल. कारण न्याय कसा भेटेल, जर तुला विनाकारण त्रास दिला त्या व्यक्तीनं, तुझ्या जीवाशी खेळली, जर खेळली तर तिचा तिला पश्चाताप होईल. आणि तू म्हणतो ना तिचं जीवन, खरंच तिचं जीवन उद्ध्वस्त होऊ शकतो. कारण कुणीही व्यक्ती कुणाच्या जीवाशी जर खेळत असेल तर तिला नक्कीच त्रास होतो. कारण ही जी तिची सवय असते ही तिला घातक ठरते तिच्या जीवनामध्ये. आज जरी तिच्याकडे सौंदर्य असेल, काही असेल, त्याच्या जोरावरती लोकांना घुमवत असेल म्हटलं, काही करत असेल, परंतु सौंदर्य काही दिवसाचं असतं. पैलवान किती दिवस कुस्ती खेळतो, जवळ त्याच्यात तारुण्य मसमसल्या रक्त आहे जरा, सळसळतं रक्त, त्यावेळेसच तो पैलवानकी करू शकतो. एकदा जरा उतार थोडंसं लागलं ना उतार वय की पडतो, बदाबद पडतो म्हणलं खाली, आणि शेवटी काहीच राहत नसतं म्हणलं. त्याच्यामुळे काही सर्व गोष्टीला काही मर्यादा असते म्हटलं. हे तारुण्य, कुणी जर तारुण्याच्या जीवावर, सौंदर्याच्या जीवावर कुणाला तुच्छ लेखित असेल, त्याला घमेंड आले असेल कोण्या व्यक्तीला, कोणती बी असेल म्हटलं, कुणाला सौंदर्याची घमेंड असते, कुणाला श्रीमंतीची घमेंड असते, कुणाला कशाची घमेंड असते म्हटलं. ही घमेंड लई दिवसाच्या नसतात म्हटलं. घमेंड कशाचीच करू नये. एका चढीत एक सुंदर व्यक्ती असतात म्हटलं, एका चढीत एक पैशावाले असतात. आणि हे घमेंड ही कधी बी घातक ठरते म्हटलं तानाजी. तशी तिला जर घमेंड आले असेल सौंदर्याची, आणि समजा तिला काही गोष्टीसाठी पुरुषांना आकर्षित करीत असेल, काही पैशासाठी हो कशासाठी हो, आणि आकर्षित करून तिथं तिचं बिझनेस करत असेल, परंतु तुला जर धोका दिला असेल, तुला जर वचन दिलं असेल तिनं खरं की मी तुला जन्मभर साथ देईन, जन्मभर आपण असं राहू वगैरे वगैरे, अशा काही गोष्टी जर झाल्या असतील तुमच्या खऱ्या खऱ्या आणि खऱ्या खऱ्या जर झाल्या असेल, त्या बोलण्यावर तू जर भाळला असशील आणि मनापासून तिच्यावर जर जीव लावला असेल, प्रेम केलं असेल आणि तिनं जर दगा दिलेला असेल हे असा, तर शंभर टक्के तुझं काम होतं. एक निसर्ग नियम आहे म्हटलं, देवाचा एक नियम आहे. तर त्या नियमाप्रमाणे तू बसत जर असशील ना तर तुला न्याय नक्की मिळतो. तू काळजी करू नकोस म्हटलं. आणि तुला शिक्षा करण्याचा काही अधिकार नाही म्हटलं. ती तिच्या पद्धतीनं ती जीवन जगते म्हटलं, जगू दे. आणि ज्यावेळेस तुझा प्रेमाचा खरंच परिणाम होऊ शकतो, तुझं निर्मळ प्रेम असेल तर, तुझ्या मागं कुठलाही उद्देश नसेल, तू निर्मळ प्रेम केलं ना, नक्कीच ती एका दिवशी उद्ध्वस्त होईल. एड्यावनी फिरण म्हटलं, एड्यावनी लोक दगड मारतील, एवढी अवस्था होऊ शकते म्हटलं. प्रेमामध्ये तेवढी ताकद आहे. एखाद्याचं मन दुखावलं, एखाद्याचा तळतळाट घेतला तर अशा गोष्टी होतात. थोडक्यात तुझा तळतळाटच आहे ना, तुझं मन जर दुखवलं म्हणतो ना तू, आणि जी सत्यता असेल त्याच्यामध्ये तर नक्कीच तिला शिक्षा ती होणार आहे म्हटलं. त्याच्यामुळं तू शिक्षा काही देऊ नको, तू कुठला तोडगा करू नको, काही करू नको, मलाही सांगू नको तिच्यासाठी काहीतरी करा तिचं उद्ध्वस्त होण्यासाठी. ह्या असल्या भानगडी मी करत नाही. काय माझं काम आहे तुला माहिती आहे ना, मी काय करतो, होता येईल तेवढं दुसऱ्याचं चांगलं करायचं आहे माहीत आपल्याला, चांगली गोष्ट चांगलं करण्याचा प्रयत्न करायचा, हे माझं तत्व आहे म्हटलं. मी असे वाईट कामं कुणाला विनाकारण त्रास व्हावा म्हणून काही करणं, तोडगे वगैरे असल्या भानगडीत पडत बी नाही. तुझा जर विचार तसा असेल ना, तिनं मला त्रास तर तुम्ही काहीतरी करा तिचं, तिला उद्ध्वस्त करा, अजिबात नाही, तसलं नाही करत. मी देवावर सोडून देत असतो. जर सत्य असेल तर ते होतं म्हटलं. मी देवाला फक्त कल्पना देऊ शकतो की देवा याचा न्याय कर, शंभो याचा न्याय कर, कुठल्याही व्यक्तीबद्दल काही असेल तर. आपल्याला तो अधिकार नाही, कुणाला शिक्षा देण्याचा अधिकार आपल्याला नसतो. कारण देवाकडून काही आपलं समजा आपले काही गुन्हे असतात, आपलं पूर्व कर्म असतं म्हटलं, हां, आपले काही दोष असतात, पूर्वीकर्मी काही आपण कुणाला काही फसवलेलं असू शकतं, अगर तू कुणाचा प्रेम भंग केलेला असेल, कुणाचं काहीतरी केलं असेल म्हणून तुला हे सध्या तू आली असेल वेळ, असं समजायचं. जर तुझं सत्यच असेल, तसं काहीच नसेल तर नक्कीच त्या समोरच्या व्यक्तीला त्रास होणार म्हणजे होणार. समजत आहे ना मी बोललेलं तुला? मग तर थोडंसं शांत झाला, थोडंसं दिमाग, म्हणजे मी खूप वेळ बोललो त्याला, अशा माहिती खूप खूप सांगितलं, खूप लेक्चर झालं त्याच्या पुढे, समजावून दिलं. आणि आता हे बघ, आता हे झालं तुझं म्हणलं नाटक सगळं, सगळे गोष्टी खऱ्या आहेत पटलं, पण थोडं शांत राहा, स्वतःला जरा आवर, सगळं तिकडं लक्ष देऊ नको. अरे तू उलटा सांगाय पाहिजे, एक अनुभवी माणूस म्हणलं, तुझ्यासारख्या माणसानं, कलाकार माणसानं अशा एखाद्या बाईच्या नादी लागून स्वतःचं जीवन उद्ध्वस्त करून घेणं ही काही ठीक नाही म्हटलं. असू दे ना, जेवढं तुला प्रेम भेटलं तेवढ्या समाधान का मानत नाहीस तू? तेवढंच होतं म्हणायचं, आता नाही आपलं. ह्या तू एकटाच नाही, जगामध्ये खूप लोक आहेत हे असं अर्धवट झालेलं, अर्धवट प्रेमावाले खूप आहेत लोक. काही दिवस चालतं, काही दिवस पुन्हा मोडतं, काही असतं त्याला काही अडचणी असतात, कुणाला ह्याला असू शकते, त्याला असू शकते, तिला असू शकते, काही ना काही व्यत्यय असू शकतो, त्याच्या मागचे कारणं अनेक असतात म्हटलं. तसं तुझं बी कारण काय असू शकतं ते तुला सांगितलं तर त्याच्यामुळं ही डोक्यातली काळ जरा खुळी सगळी झालेली तुझ्या ही डोक्यामध्ये आहेत ना जरा माकळ्या माकळ्या, ते काढून टाक म्हटलं आणि थोडं शांत हो.
जरा स्वतःच्या प्रपंचावर लक्ष दे, चांगलं काम कराय कर चांगलं कुठंतरी, आणि जरा मुलाबाळांचा बायकोचा विचार कर, थोडं ती काढ म्हटलं, बस झालं म्हटलं आता. हां, तिला शिक्षा भेटून जाईल म्हटलं ना. तुला तुझी इच्छा काय आहे की तुला तिनं फसवलं, तुझा विश्वासघात केला, ह्या गोष्टी झाल्यात ना, तर तिला तिची शिक्षा मिळणार आहे, काळजी करू नको. मग हे असं एवढं बोलल्यानंतर मग थोडासा खुलला. मग म्हणलं मग काय चहा पी करायचा का काही? म्हणलं चहा करूच ना म्हणलं. अरे चहा प्यावा लागलं या गोष्टीवर तर चहा प्यावाच लागते म्हणलं, कारण मला तुला माहीत नाही चहाची तर पिवा नाही म्हणलं मी. म्हणलं दूध, म्हणलं दूध आपण कसं वर पत्ते टाक थोडीशी, साखर टाक उद्या म्हणलं एकदा. मग ते चहा त्या चुलीत काटक्या घालीत घालीत आपलं आमचं बोलणं इकडलं तिकडलं. म्हणलं मी आलतो तुझ्याकडे एका कामाला म्हणलं. म्हणलं काय? म्हणलं आपल्याला मुलगी बघायला जायची तानाची. कुठं? म्हणलं कुठं म्हणजे कधी जायचं? म्हणलं कधी बी ना, एक दोन दिवसात जाऊ म्हटलं. कुठं जायचं नेमकं? म्हणलं टाकळीला जायचं म्हटलं. बरं बरं, मग निरोप दिलाय का? का म्हणलं आलाय म्हणले, आपण तिकडे होतो त्यावेळेसच आलेलं आहे म्हणलं, निरोप सांगितलं पण आपल्या जाणव झालं नाही म्हटलं, जाऊन येऊ ते बघू. मला तर वाटतंय काही आपला उपयोग होणार नाही, कारण माझं मन सांगतंय. पण कसं आहे म्हटलं आता घरचे लोक अगर काय होईल म्हटलं, नाही गेलो तर म्हटलं गैर गैरसमजून पोरगं पोरगी बघायला पण जात नाही, मग याला काय व्हायचं अजून डोक्यात काय अजून वाटतंय, म्हणून ते त्यांच्या घरच्याच्या त्याच्यासाठी म्हणून मला जायचं आहे म्हटलं, आपण येऊच जाऊन म्हटलं. हां मग जाऊ की जाऊत की जाऊत की जाऊत की जाऊत हां जाऊ जाऊत म्हटलं, उद्या परवा कधीतरी बघूत म्हटलं. असं म्हणलं. मग इकडल्या तिकडल्या आमच्या गप्पा वगैरे झाल्या दुसऱ्याही. हं जरा त्याच्या त्या त्याच्या त्या माइंडमध्ये जे खेळत होतं त्या बाईचं घुंगरू, ते जरा थोडंसं फ्रेश केलं, जरा काढून टाकलं त्या गोष्टी इकडून तिकडून बोलून बोलून. आणि मग आमचा एक निर्णय ठरला. जाताना काही वेळ बसलो आणि म्हटलं की आता कधी जायचं मग? ठीक आहे म्हणलं उद्या जाऊया. बरं बरं. मग मग आम्ही उद्याच्या तयारीनं मस्त मी घरी आलो. मग आमचं माझं कामं बघितले आणि उद्याच्याला त जायचं ह्या हेतून मग तयारी केली. आपलं काय तयारी करणार आम्ही, आमचं डोंबलं काय, आपला एक ड्रेस मस्त त्याला इस्त्री वगैरे केली, जरा टापटीपमध्ये जरा राहणीमान बी होतं माझं थोडंसं, म्हणजे केस राखण्याची पद्धत माझी पहिल्यापासूनच आहे, फक्त दाढी नव्हती राखत मी, केस मी पहिल्यापासून खूप राखतोय मी. तर मग आपलं टापटीप मस्त गेलो आणि मग सकाळच्या नियमाप्रमाणे आम्ही निघालो आलो. <clears throat> आणि आता मग इकडल्या तिकडल्या बाता मारीत मारीत आता त्यावेळेस काही आमच्याकडे गाड्या मोटरसायकल वगैरे असला काय प्रकार नव्हता, मग ते एस टी जात होते.
केजवरून आम्ही एस टीनं गेलो आणि मग त्या अगोदर निरोप दिला, बाहेरून सांगितलं, तेव्हा का फोन वगैरे काही असल्या प्रकार नव्हता. मग अचानक आम्ही सांगितलं की आलं. मग त्या रीतिरिवाजाप्रमाणे त्या पाहुण्यांनी अचानक गेल्यामुळं कुठलेच त्यांना माहीत नव्हतं काय येणार जाणार, काय निरोप नाही तसा दिलेला, काय नुसतं असंच सांगितलं यायला एक जण गावातलेच की मग त्यांची गडबड चाली चालू. मग आम्ही गेलो. आता तानाजीला वाट्याने बोलताना बऱ्याच गोष्टी सांगितलं होतं. म्हणलं हे बघ तानाजी, आपल्याला काय पाहिजे तुला तर माहीत आहे, मुलगी लई सुंदर नसली, गोरी गोमटी नसली तरी काळी सावळी असू दे म्हटलं, काय अडचण नाही, फक्त नाकाडोळ्यात निटास असावी आणि सगळ्यात गोष्ट म्हणजे तिला चांगल्या प्रकारे लिहिता वाचता तरी आलं पाहिजे. म्हटलं शिक्षण नसलं लई पुढे तरी म्हणजे आपला नेम काय, कारण आपल्याला गरज आहे त्याची म्हटलं. कारण त्या काळात एवढं काही शिकण्याच्या जास्त काही भानगडीत खेड्यातल्या वगैरे नव्हतं, तर खेळं होतं ते. तरी म्हणलं बऱ्याच जण असे कॉप्या करून पास होणारे असतात ना, त्याच्यामुळं म्हणलं थोडंसं असावी शिकलेली थोडी तरी ह्या गोष्टी तू विचार, मी जरी नाही बोललो तर तू म्हणजे तू बोल म्हणलं काही मधी. आणि बाकीचं मला एकदम ठळकीने अशी उंची बघायला येणार नाही कुठं काही, तर तू जरा नीट बघ म्हणलं उंची बिंची, कारण म्हणते पोरगं लई टकाटका बघायला असं होईल म्हणलं, जरा मानाप्रमाणे राहू दे म्हणलं. अगोदर वाटाणे सगळ्या आमच्या गोष्टी झाल्या होत्या. गेलात किती जरा अगोदरच नकल्या माणूस आला की म्हणे गेला गुरु जा जा बसला. आता मी म्हणलं म्हणलं बस तू पुढे. आम्ही दोघंच गेलेलो, आम्हाला तिसरा कोणी नव्हता. बसलं की मग आली ती मुलगी आली. आता ती मुलगी अस मी आपल्या असं काना डोळ्यानं, म्हणजे चष्मा नव्हता बरं का त्यावेळेस. <laughs> ती तिने काय केलं, घरात लाईट होते की त्या काळात, आता खेड्यामध्ये लाईट होती की नव्हतं, आम्ही दिवसाच गेलेलो होतो, पण ती लाईट म्हणजे थोडे मधल्या खोलीत असल्यामुळे काय थोडंसं म्हणजे उजाडत नव्हती तेवढी काही. ते बसला तानाजी, मी पाठीमागून असं थोडंसं क्रॉसमध्ये बसलेलो होतो. ते मग अशी इथवर घेऊन आली आलेली आपले पदर साड्या घालून. आता त्याचं का डोंबलं बघायचं का हे असं एवढं बघ आली मुलगी, ती वाकली. मी आता म्हणलं दरवाजात मग कसं उंची उंची कशीकडे असं क्रॉस कान्या डोळ्यानं बघत राहिलो.
बरं, हिनं सगळं तोंडच झाकून घेतलं पदरात, काय बघायचं म्हणलं की अशी करून बसली पुडी, अशी इतकं पुडी घेऊन. मी तानाजीला मागून असं कमरेला असं बोटाने डोचला, त्यानं मागं बघितलं, असं केलं, म्हणलं वरी ढकल म्हणावं तिला. <laughs> हसू येते हो आता. लगे असताना म्हणलं, आका ती पदर घ्या ना व थोडा वरी. त्याला एक आका म्हणायचं, मी जसं ताई म्हणतो ती आका म्हणायचा कार्यक्रम आहे त्याचा. मग त्यानं मग तिची आई असं इकडे साईडला बसलेली होती, ती म्हणते माय थोडा पदर थोडासा मागं घे. पूर्ण आपलं नुसतं केलं नाही असं केलं आणि ती असा पदर घेऊन काना म्हणून माग घेतला तरी बी कपाळ झाकलेलंच. तर मी असं आता टका टका बी बघायला गेलं, कारण ते पलीकडे एक दोघं जण त्यांच्या घरातलेही बसलेले होते. आणि काय बघावं म्हणून आपलं कारण डोळ्यानं असं बघतोय. तानाजी आपलं विचारतोय, तानाजी अजून एकदा डोचलं, म्हणलं पदर असं असं केलं असं केलं. मग आका जरा पदर मागं घ्या ना, गुरुला बघायचंय. <laughs> हा आता काय अवघड आहे खटक्याने. मग ती पोरगी असे डोळे करून ती समोरासमोर काय बघायला गेली, ती खाली मान घालून आधी वाक देऊन पण ती पदर ती घेतला थोडासा मागं बघितलं. मग म्हणला नाव सांगा तुमचं. काय त्यांना नाव मला सांग, काय आठवण येत नाही तेवढं, किती नाव सांगितलं. बरं, भाऊ किती इथं, बहिणी, हे असलं चालू केलं तुम्ही विचारायला. किती शिकलात तुम्ही? सातवी असं काहीतरी मी ऐकलं. सातवी म्हणलं की म्हणलं अजून डवचिलं तानाजीला, असं केलं खुनवीला असं हळूच. त्यांनं म्हणलं काढा ना. मग आम्ही काय केलं होतं, माझ्याकडे हमेशा एक स्तोत्र वगैरे अशा गोष्टी खिशामध्ये असायच्या ना, काही ना काही पुस्तक छोटं तरी वाचायला कुठं असं म्हणजे असायचं. हळूच काढलं ना, दीपुरी ढकल तिच्याकडे दिलं आणि ढकल म्हणलं हे वाचा बरं आका. आता मला वाचती कसं हे एक बघायचं होतं आणि तिचा आवाज ऐकायचा होता. आमचा आवाजावर लय भर असायचा, कारण आम्ही रेडिओचे कलाकार आणि आम्हाला आवाजाविषयी लय असायचं, कारण बोलती कसं हे असं तर मग वाचण्यानंतर बोलण्याचा आवाज तरी कळेल. आता ती पोरगी खाली एकदा वरी अशी बघते, एकदा खाली बघते, वाचू का नको, वाचू का नको, काय करू, वाचा वाचा काय नाही, वाचा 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 की वाचा की.
ती काय वाचायला तयार होईना गेली. <clears throat> मी वाचता येत नाही काय म्हणलं, मी मीच होऊन असं बोललो की तिनं टक्कीने वरी बघितलं बघितलं की म्हणलं बघितलं हे म्हणलं का अवघड दिसतं ही कार्यक्रम काही. ती कसं तरी वाचण्यात थोडंसं प्रॉब्लेम, राहू द्या म्हटलं, राहू दे राहू दे बस. मग झालं की पुन्हा लगेच जेवा वगैरे असलं तसलं. म्हणलं नाही मी जेवण केलेलं आहे म्हणलं आम्ही, जेवण नको नको नाही काहीतरी खा खा म्हणलं, चहा घेऊत म्हणलं अजून. मग चहा पण केलं. मग कधी कळवतात निरोप तानाजीला त्या माणसानं विचारलं. मग आमच्याकडं तानाजीनं गुरूंना म्हणून बघितलं, असं केलं. म्हणलं सांगतो दोन चार दिवसानं असं म्हणलं. बरं, चहा पाणी झालं, मग निघालात वाटाने. आले बाहेर आले ते वाट लावायला. त्यांची उत्सुकता की काय म्हणजे पोराला पसंत पडली का नाही, काय झाले, काय सांगतेत, काय नाही काय नाही. मग मी आपलं चाललं की तानाजीला बोलायचा नाद लय होता, खूप बोलायचं. मग ती त्याला त्या तानाजीला मागं थांबवून घेतलं आणि केलं आणि म्हणले लवकर सांगा काय आहे ते तुमचा निरोप, असं तसं काहीतरी कुचकुच कुचकुच झालं. मी पुढे सरकवलो, म्हणलं त्याला काहीतरी बोलायचं आहे म्हणलं त्यांची त्यांना. मग आपलं पुढे सर सरकवलो मी. मगच आलं आम्ही आपलं मग आपलं आपले आलो ते ते टमटम काहीतरी होतं त्याच्यात बसून पुन्हा गेलो तर आलो माघारी. काही ते इष्टीचा काही टाईम वगैरे नव्हता. की झालं झालं चालू. म्हणलं काय म्हणायचं तरी म्हणलं नाही, म्हणले निरोप कधी देतात, काय होतात, आवडली का नाही सांगा, काय कधी यावं आम्ही, असं तसं म्हणत होते. काय म्हणत होते म्हणलं तानाजी हे बघ, पहिली गोष्ट म्हणलं तू निरोप आपण एखाद्याच्या लेकराला नाव ठेवायचे नाहीत, ते त्याच्या जागेवर चांगलं आहे म्हटलं, पण आपल्याला जे पाहिजे तसं काही नाही म्हटलं. काय कारण आपल्याला थोडंसं धट पाहिजे म्हणलं, ती लईच आतीच लाजत होतं म्हणलं, इतकं बी लाज नसावी ना म्हणलं, थोडंसं या असं खाली किती मान घातली रे म्हणलं, हां थोडंसं वर ब कसं बघायचं म्हणलं, ते अर्धवट म्हणलं, हां आणि ते बोलायला बी दबकायला लागलं म्हणलं, नाव बी किती निवळ नाजूक, काय एवढं नाही, थोडंसं बोलणार असं म्हटलं, बोलणार ते एवढं म्हणजे असं नाही म्हटलं. म्हणलं म्हणजे मग काय म्हणायचं त्यांना, म्हणलं काय नाही म्हणलं निरोप सांग म्हणलं, म्हणजे नाही म्हणो म्हणजे नको म्हणून सांगितले म्हणून असं सांगायचं म्हणलं, काय तुझ्या तुझ्या पद्धतीने तू काय सांगायचं सांग, पण आपल्याला नाही म्हणलं पसंत.
आपण काय झालं त्याच्यात, काय झालं काय झालं म्हणजे अरे उंची कमी म्हणलं त्याची. तुम्ही कसं बघितली? म्हणलं त्या त्या दरवाजा त्या मेडकं होतं का म्हणलं, त्या मेडक्यापासून अशी अशी वाकून आली की मी अंदाज काढला, समजा इतकी वाकली असं चार पाच इंच वाचली, मग मेडक्याचा अंदाज काढला. मी मेडक्यापाशी जाऊन म्हणलं बघितलं, उभं असं केलं, अंदाज काढला. मग माझी किती फूट आहे उंची, हा मग इतकी इतकी, मग मी त्याच्यावर अंदाज काढला ही किती फूट लागते, हे माझ्या म्हणलं खांद्याच्या खाली येईल ना म्हणलं, एवढी कमी असते का म्हणलं, मला उंच पाहिजे म्हणलं, हे आपल्या मा माझ्यासारखं उंच पाहिजे म्हणलं, इतके नसले तर थोडीशी कमी असते, बायाची उंची कमी असते म्हणलं, पण बघ ना म्हणलं किती लय कमी म्हणलं, बुटकी थोडीशी म्हणलं, हां बुटकी नको आहे म्हणलं, बुटकी बिन तेवढी धटपट नाही म्हटलं, ते वाच म्हणजे असे बिंदास्त नाही म्हटलं. बरोबर ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे म्हणलं. असं म्हणलं तर आलं आमचं आमच्या गावाकडे झालं आमचं. ती एक पोरगी पहिली तर आम्ही बघितली अशा पद्धतीनं. आता पुढे बी अजून म्हणलं कुठं कुठं जायचं आहे, कुठं कुठं गेलात, मग काय बघितल्या काय या गोष्टी आपण ऐकणारच आहोत. आमचा मुली पाहण्याचा कार्यक्रम अजून मधीच तानाजीचं अजून काय निघालंय ते पण पाहायचं आहे आपल्याला, कारण तानाजी हा माझ्या बऱ्याच वेळेस अगर दुसरा मित्र कोण आलता का माझ्या दुसऱ्या मुली बघताना हे पण ऐकायचं, म्हणजे गंमत जम्मत बऱ्यापैकी आहेत. हां, तर मंडळी आजच्या भागापुरतं एवढंच आणि परत भेटणारच आहोत पुढील भागामध्ये. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा आणि.